भाजपला पराभूत करण्यासाठी महापालिका निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढविण्याचा प्रयत्न करणार असल्याचा विश्वास राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना व्यक्त केला. आगामी सोलापूर महापालिका निवडणुकीत भाजप हा प्रमुख विरोधक असणार असून मतविभागणी टाळण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढविण्याचा प्रयत्न करण्यात येईल असा विश्वास राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी व्यक्त केला. पत्रकारांशी संवाद साधताना गादेकर म्हणाले, सत्तेच्या लालसेमुळे अनेकांनी पक्ष सोडला, परंतु निष्ठावंत कार्यकर्ते आजही आमच्या सोबतच आहेत.
आव्हान हेच आहे की जे भारतीय जनता पक्षाने ह्या शहरात गेल्या 7-8 म्हणून ज्यावेळेस 5 वर्ष ते 17 ते 22 होते सत्तेत आणि त्यानंतर प्रशासन लावलेलं आहे आणि प्रशासनसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे मुख्यमंत्र्याच्या इशाऱ्यावर काम करतं आहे. तर आपण 9 वर्ष त्यांचीच सत्ता भोगली आहे आणि आम्ही पाहिलेलं आहे की पाण्याचा प्रश्न असेल, बऱ्याच गोष्टीच्या आपण त्यांच्या पक्षातल्या 2 आमदाराचे भांडणं असतील, हा त्यांचा विषय आहे, परंतु त्याच्यामुळं महानगरपालिकेकडे त्यांचं टोटली दुर्लक्ष झालेलं आहे. ती घडी नीट बसावी आणि महापालिकेत चांगलं नवीन बॉडी यावी आणि ती चांगली काम करणारी बॉडी येण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू, तेच आमच्यासमोर आव्हान आहे. राजकीय महत्त्वाकांक्षा ज्याच्या त्याच्या वाढलेल्या आहेत आणि प्रत्येकजण मी मगा म्हणाल्याप्रमाणे प्रत्येकाला सत्तेतली पदं लागतात आणि त्यामुळं आज ती सत्तेतली पदं इथं नाही आहेत. आमच्याकडं पक्षात सध्या संघटनेत काम करावं लागणार आहे, कारण आम्ही विरोधी पक्षात आहोत. आम्हाला विरोधकात असल्यामुळं आम्हाला संघर्षाची भूमिका घ्यावी लागणार आहे. काही लोकांना संघर्ष करावा असं वाटत नसेल किंवा त्यांना सत्तेमध्ये राहण्याचा इंटरेस्ट असेल म्हणून त्यांनी पक्ष बदलला असावा. मगा मी म्हणाल्याप्रमाणे शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढं न्यायचा असेल तर आम्हाला एकत्रच यावं लागेल आणि आमचं भूमिका माझ्या पक्षाची निश्चितपणे सगळ्या भारतीय जनता पक्ष सोडून सगळ्यांना एकत्र करून काम करण्याची आणि मतविभागणी होऊ नये याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
आगामी निवडणुकीत तरुण आणि जिंकण्याची क्षमता असणाऱ्यांना प्राधान्य दिले जाईल.
परंतु निश्चितपणे जी कार्यकर्त्याची चांगली टीम आहे आणि आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारा हा आमचा जिल्हा आहे, आपला जिल्हा आहे सोलापूर शहर ग्रामीण, पवार साहेबांवर नितांत प्रेम करतो. मला फारसं काम करावं लागणार नाही, कारण हे जे जुने सहकारी आहेत आदरणीय साहेबांवर काम केलेले आणि तरुण पिढीला सोबत घेऊन नव्या जुन्याचा संगम साधून एक चांगल्या प्रकारचं काम करून येणाऱ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त तरुण मुलं आणि उमेदवार निवडून आणण्याची माझी जबाबदारी राहील.
भाजपच्या सत्ताकाळात सोलापूरचा विकास खुंटल्याची टीका करत गादेकर म्हणाले, दोन आमदारांच्या भांडणात शहराचा विकास रखडला आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यावेळी शंकर पाटील, भारत जाधव, जनार्दन कारमपुरी, उमरखा बेरिया, रियाज खैरदी, दिनेश शिंदे, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, अक्षय बचुटे, सुनीता रोटे, मनोज गादेकर आदी मान्यवर उपस्थित होते.